शिक्षकवृंद आणि माजी विद्यार्थी, बाल विद्यार्थी यांच्या सर्वांचं आभार मानून मी माझ्या दोन शब्दांना सुरुवात करते. माझ्याही प्रवासाची सुरुवात याच शाळेतून झाली याचा मला अभिमान वाटतो. आणि त्यावेळेस जे इथे शिक्षकवृंद म्हणून उपस्थित होते, श्रीमान कस्तुरे सर, त्यांची मला इथे कमी उपस्थिती भासते आहे. तर त्यांचा खूप मोठा सहभाग आहे याच्यामध्ये. पहिल्यांदा मला असं जाणवलं की आपण काही करू शकतो. त्यावेळेस पण छोटे मोठे असे कार्यक्रम व्हायचे, त्यावेळेस पण ते जाणवून द्यायचे की बाबा तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये करू शकता. यश हे माणसाच्या अपयशापासूनच निर्माण होतं. आणि मी म्हणते यश हे माणसाचे एकट्याचे नसून त्याचे कुटुंब वर्ग, सहकारी मित्र, परिवार या सर्वांच्या शिवाय हे सगळ्या गोष्टी पॉसिबल नाही आहेत. या सगळ्यांचा सहभागाशिवाय आपण या सगळ्या गोष्टींना फेस करणं वगैरे खूप कठीण जातं. आणि मी ज्या क्षेत्रामध्ये उतरले त्या क्षेत्राविषयी मला सुरुवातीला भरपूर असं ज्ञान असं काही नव्हतं. मी पण असे एकदम शेतकरी वर्गातील असल्यामुळे हा प्रवास थोडासा मला बाकीच्यांच्या लेवलला थोडं जास्त तयारी करावी लागली, थोडा वेळ लागला. पण शेवटी यश हे अपयशाचा काळ थोडा असतो, यशाचा काळ खूप मोठा असतो. पण तो अपयशाचा काळ हा खूप कठीण असतो. खूप वेळेस वाटतं आता इथून बाकी पाठीमागे जावे, नाही हे गोष्ट पॉसिबल होत नाहीये. पण त्यावेळेसच ज्यावेळेस आपले घरचे, शेजारचे मित्र परिवार आपल्याला प्रोत्साहित करतात की थोडं आणखीन तू स्वतःला आणखीन स्वतःला इथपर्यंत आली, तू करू शकते, मग आपल्या तिथून आणखीन पॉझिटिव्ह एनर्जी भेटते. मग आपण तिथून मी असा प्रवास करत करत शेवटी यश हा क्षण ज्यावेळेस आला त्यावेळेस मला मला फक्त माझ्या या प्रवासामध्ये ज्या लोकांनी मला सहकार्य केलं त्या सहकार्य लोकांचं मी सगळ्यांचा आभार मानू इच्छिते. आणि मी पाहते आहे ह्या शाळेमध्ये पण मी ज्यावेळेस होते इथं ते मी जास्त काही इथे नसते पाहिला, छोटे मोठे कार्यक्रम पण मी पाहते, ह्यांचे कार्यक्रम वगैरे होतात, स्टेटस वगैरे व्हॉट्सअपला बघते मी. आणि हे जे परिवर्तन चालू आहे, राठोड सर, वाळवी सर खूप सारे छोटे मोठे कार्यक्रम घेऊन इथल्या शेतकरी वर्ग शेतकरी पालकांना इथे सहभागी करून घेतात, छोटे मोठे कार्यक्रम राबवतात, त्याच्यानी लोक कनेक्ट होतात.
आणि ह्याच्यामुळे आपल्या लहान विद्यार्थ्यांवरती पण मनावरती पॉझिटिव्ह गोष्टींचा परिणाम होतो, त्यांनाही काही आयुष्यात करण्याची इच्छा होते. आणि असा शेतकरी फॅमिलीमध्ये पहिल्यापासून ज्या गोष्टी भेटायला हव्या असतात मुलांना, त्याची थोडीशी कमतरता भासते. त्याच्यामुळे सर हे चांगले पॉझिटिव्ह कार्यक्रम घेऊन वगैरे मुलांच्या मनावरती पॉझिटिव्ह परिणाम करत आहेत, याचा मला अभिमान वाटतं सरांचं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. वेळेअभावी सर्वांचे आभार मानते. मला व्यास.